हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Varsha'slifestyle1 या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असे संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू रेसिपी पाहणार आहेत आणि हे लाडू शेवटपर्यंत बांधता येतील यासाठी मी इथं एक ट्रिक सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण पहा आणि हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गावरान तीळ घेतलेले आहेत एक वाटी, त्याच वाटीने सव्वा वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी भरून कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. मी गॅसवरती अगोदरच कढई तापत ठेवली होती. तर आपली कढई छान तापली की त्यामध्ये शेंगदाणे घालून घेऊया. आपल्याला बारीक गॅसवरती हे शेंगदाणे खरपूस रंगावर साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता आपले शेंगदाणे भाजून झाले की एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपल्याला तीळही भाजून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे तीळ एकदम बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. तीळ आपले छान असे तडकेपर्यंतच भाजून घ्यायचे. इथे पहा, आपले तीळ एकदम मंद गॅसवरती भाजले तर ते छान असे खरपूस भाजतात. तर आपले तीळ भाजून झालेले आहेत. तर आता मी तीळही आपले एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेतले. आपले शेंगदाणे थंड झाले म्हणून मी इथं फुलपात्र्याच्या साहाय्याने आपले हे शेंगदाणे अर्धे निर्धे करून घेतले आणि पाकडून हे शेंगदाणे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. इथे पहा, आता मी इथं जायफळ घेतलेलं आहे. तर जायफळ आपल्याला थोडंसं खिसून घ्यायचं आहे आणि वेलची मी सोलून घेतलेली आहे. तर जायफळ आणि वेलची घातली ना तर मग आपले लाडू मस्त टेस्टी लागतात. तर आपली वेलचीसुद्धा मी इथं कुटून घेतलेली आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया जायफळ आणि वेलची. तर परत एकदा मी गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. आता आपण त्या कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. आता आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर आपला हा गूळ मी चिरून घेतलेला आहे. तर तुम्ही इथं खिसून घेतला तरीही चालेल, फक्त फोडला तर आपल्याला गूळ बारीक फोडून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये मी 2 चमचे पाणी घालून घेतलं. आता आपल्याला बारीक गॅसवरतीच आपला हा गूळ वितळेपर्यंत छान असं हलवून घ्यायचं आहे. आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे आपला गूळ खाली लागणार नाही.
इथे पहा आपला गूळ वितळलेला आहे. आपला गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये पाणी घेऊन आपला हा पाक चेक करूया. तर इथे मी पाक चेक करून घेते पहा. तर आपला पाक झालेला नाही, एकदम असा जेलीसारखा दिसत आहे. तर परत 2 मिनिट छान असं हलवून घेऊया आपला हा पाक. इथं पहा आपला फेसाळलेला आहे गूळ पूर्ण. तर परत एकदा आपण 2 मिनिट झाल्यानंतर परत एकदा चेक करून घेऊया. इथे तुमच्या लक्षात येतच असेल अजूनही आपला पाक तयार झालेला नाही. तर परत आपल्याला 2 ते 3 मिनिट हे छान असं हलवून घ्यायचं आहे. आता मी इथं गॅस बंद करून अगोदर चेक करून घेते पहा. तर इथे पहा आपला पाक तयार झालेला आहे. त्याची एकदम पटकन अशी गोळी तयार होते आणि त्यामध्ये टाकली की टंकन असा आवाज येतो. तर आपला पाक तयार झालेला आहे. तर इथं मी गॅस बंद करून घेतला. नंतर त्यामध्ये तीळ, शेंगदाणे आणि वेलची आणि जायफळची पूड घातलेली आहे. आता हे मिक्स करून घेऊया आपण अगोदर, नंतरच आपल्याला गॅस चालू करायचा आहे, म्हणजे आपला पाक पुढे जाणार नाही. तर इथे ज्यावेळेस आपण तीळ शेंगदाणे हे टाकणार आहे त्यावेळेस आपल्याला गॅस बंदच करायचा आहे, म्हणजे पुढे जाणार नाही हे लक्षात ठेवायचं आहे. इथे पहा आता मी गॅस चालू करून घेतलेला आहे. आता आपल्या या मिश्रणाचा छान असा गोळा झालेला आहे पहा. आता आपण गॅस बंद करून घेऊया. दुसरीकडे मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तर ही ट्रिक नक्की वापरायची आहे, म्हणजे आपले लाडू शेवटपर्यंत बांधता येतात आणि आपल्या हाताला चटके बसू नये म्हणून मी इथं पटापट असे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला जेवढा लाडू बांधायचा आहे तेवढा आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे एका ताटामध्ये. इथे पहा मी थोडंसं हाताला पाणी लावून घेते. नंतर ना पटपट 2 हाताने मी हे लाडू असे बांधून घेणार आहे. या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा, मस्त असे आपले हे लाडू तयार होतात. तर लाडू बांधायला कोणी मदतीला असेल तर नक्की मदतीला घ्या. इथे पहा मस्त गोल गरगरीत आपले लाडू तयार होतात. फक्त ही प्रोसेस एकदम फास्ट करावं लागते. तर पटापट असे आपले हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. गरम पाण्यामध्ये आपण ही कढई ठेवली तर आपले लाडू शेवटपर्यंत बांधता येतात. तर या पद्धतीने आपण हे सर्व लाडू बांधून घेतले. अशाच इथे पहा आपले लाडू एकदम गोल गरगरीत आणि एकसारखे झालेले आहेत. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असेल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या नातेवाईक परिवारामध्ये नक्की शेअर करा. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.